माझा त्या एक एकरपेक्षा आहे ना अर्धा एकर मध्ये जास्त फळांची संख्या ही एकदम भारी आहे आणि मोठी सुद्धा झाली.
बरोबर.
आपलं जवळपास आता व्यापारी बोलता काय व आपलं एक एकरपेक्षा याच्यात त्याने म्हणे का जास्त आपल्या फळाची संख्या असल्यामुळे जास्त आपलं समजा उत्पन्न जास्त निघन म्हणे.
बरोबर.
आता तिकडे जवळपास आता पंचवीस टनाचं जवळपास आहे एकरमध्ये, पण त्याचं म्हणणे का याच्यात साधारण एकच वेळेस डोस घेतला होता, पण एका एका वेळेसच आपलं इतका भारी रिझल्ट वाटला का मला वाटलं असं वाटलं तर समजा काही प्रॉब्लेम होईल, पण मग त्याचा काही प्रॉब्लेम साईड इफेक्ट तर काही वाटला नाही.
हां हां.
पण अजून कधी एक घेतला असता तर अजून उत्पन्न अधिक झालं असतं.
नमस्कार शेतकरी मित्र, Pawan Agro युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण लामणगाव या ठिकाणी राहुल भानुदास काळे यांच्या आज टरबूजच्या प्लॉटवरती आपण या ठिकाणी आलेलो आहे. त्यांनी आपलं Pawan Agro कंपनीचं त्यांनी भरपूर खतं वगैरेही वापरली, त्याचबरोबर आपलं जम्बो जे प्रोडक्ट आहे अद्रकीसाठी स्पेशल वापरतो ते प्रोडक्ट त्यांनी टरबूजावरती पण वापरलं आणि त्यांना एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट त्यांना या ठिकाणी भेटलेला आहे. तसं आपण त्यांच्यामध्ये त्यांना जे जे रिझल्ट भेटलेले आपण त्यांच्याच जाणून घेऊया. तुम्ही आतापर्यंत कोणती कोणती खतं वगैरे वापरली?
कसं मी खरं समजा आपलं पंचवीस किलो बॅग आणली होती ते तेरा चाळीस तेराची पूर्ण सोडली.
हां,
आणि माझं तसं आपलं समजा आता मी दीड एकर प्लॉट लावलेला होता, तर मी या पवन ॲग्रोचा आपला जम्बोचा रिझल्ट हा आपला अर्धा एकरवर घेतला आणि बा बाकीचं समजा एक एकरला सोडलं नव्हतं.
बरोबर.
तर माझा त्या एक एकरपेक्षा आहे ना अर्धा एकरमध्ये जास्त फळांची संख्या ही एकदम भारी आहे आणि मोठी सुद्धा झाली.
बरोबर. तुम्ही साधारणतः अर्धा एकरवरतीच फक्त आपली ट्रीटमेंट करून घेतली, बरोबर.
हो
साधारणतः तुम्ही पूर्णपणे इथं एक एकर लावलेला आहे, त्यापैकी अर्धा एकरवरती तुम्ही ट्रीटमेंट चालू आहे.
हो चालू आहे. हो,
त्यानंतर तुम्ही जम्बोचे साधारणतः किती डोस घेतले होते?
मी जम्बोचा साधारण एकच वेळेस डोस घेतला होता, पण एका एका वेळेसच आपलं इतका भारी रिझल्ट वाटला का मला वाटलं असं वाटलं तर समजा काही प्रॉब्लेम होईल, पण मग त्याचा काही प्रॉब्लेम साईड इफेक्ट तर काही वाटला नाही.
हां हां.
पण अजून कधी एक घेतला असता तर अजून उत्पन्न अधिक झालं असतं. तरी बी आपलं जवळपास आता व्यापारी बोलता काय व आपलं एक एकरपेक्षा याच्यात त्याने म्हणे का जास्त आपल्या फळाची संख्या असल्यामुळे जास्त आपलं समजा उत्पन्न जास्त निघन म्हणे.
बरोबर.
आता तिकडे जवळपास आता पंचवीस टनाचं जवळपास आहे एकरमध्ये, पण त्याचं म्हणणे का याच्यात नाही निदान वीस वीस अठरा टन तरी निघू शकतं अजून हा अर्धा एकर मध्येच असं.
या या क्षेत्रामध्ये अर्धा एकर. तेच जर तुम्ही आणखीन दुसऱ्या ज्या अर्धा एकरला बी आणखीन ट्रीटमेंट केली असती तर आणखीन चांगल्या प्रकारे वाढलं असतं पूर्णपणे, म्हणजे तुम्हाला माल एकदम चांगल्या प्रकारात आले असता.
हा एक एकरला केलं असतं तर मग विषय ते व्यापारी म्हणले का समजा तुम्हीच कधी हेच फळं कधी एकरमध्ये असते तर त्या एकरनं आपल्याला चाळीस टनाचं उत्पन्न दिलं असतं.
बरोबर आहे.
सध्या जरी म्हटलं तरी तुमचा एकदम चांगल्या प्रकारे माल असा झालेला आहे, बरोबर?
हो.
अं, हे बघा मित्र, तुम्ही बघू शकता, त्यांनी साधारणतः फक्त एकच डोस घेतलेला आहे, पण इतक्या चांगल्या प्रकारे त्यांना माल अं, या ठिकाणी झालेला आहे. जर त्यांनी आणखी जर त्यांनी डोस घेतले असते तर त्यांचं म्हणणं असं आहे की आणखीन आम्हाला उत्पन्नामध्ये वाढ झाली असती. बरोबर
पण ते काय आपलं समजा अनुभव नसला. हा आ-
नाही तुम्हाला, बरोबर आहे. आणि पहिल्यांदा तुम्ही वापरत होते त्यामुळे तुम्हाला वाटलं ऑदर काही साईड इफेक्ट नको व्हायला, त्यामुळे तुम्ही एक एकच लिटर सोडलं, पण त्यामधनं बी तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट असे भेटले.
हो.
अं, त्याचबरोबर तुम्ही याला म्हणजे कोणती काळजी, काय काय काळजी वगैरे घेतली तुम्ही? जसं प्रोडक्ट तर वापरलेच तुम्ही, पण त्या व्यतिरिक्त तुमची स्वतःची जी मेहनत घेतली.
काळजी काय स- जास्त शक्यतो आपली काय आपल्या आळीचं जा- प्रादुर्भाव आपल्या जास्त असल्यामुळं आपलं पवन ॲग्रोचं आपलं ऑल आउट वापरलं होतं.
बरोबर.
त्यानं काय आपलं एवढं फळाला जास्त हे नाही केलं.
बरोबर.
त्या मुळ्यासाठी आपलं याचं वापरलं होतं रूटमुळ.
रूट मोड डायमंड युनिक पण तुम्ही मुळांसाठी वापरलेलं होतं, बरोबर ना?
हो.
अं, मित्रांनो, या मुळांसाठी आपलं रूट मोड डायमंड म्हणून जे पोलंड इम्पोर्टेड केलेलं आपलं युनिक आहे ते पण त्यांनी वापरलेलं आहे. त्याचबरोबर आळीसाठी ऑल म्हणून जे प्रोडक्ट आहे ते पण त्यांनी वापरलेलं आहे. म्हणजे जेणेकरून बाकी त्यांना इतर कोणते प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्यांनी ते प्रोडक्ट आपलं वापरलेलं आहे. त्यांना एकदम चांगल्या प्रकारे असे रिझल्ट त्यांना भेटलेले आहे. मित्रांनो, अं, तुम्ही शेतकरी मित्रांसाठी अं, काय सांगू शकता?
शेतकरी मित्रासाठी हे सांगणं आहे की आपलं पवन ॲग्रोचा आपला जम्बो एकदम भारी वाटला आणि एकदम मस्त रिझल्ट आहे त्याचा.